लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली कॅम्पच्या लॅम रोडवर रविवारी रात्री दोन दुचाकीस्वारांची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात swimming coach Sean Mark Belsare याचा जागीच मृत्यू झाला, तर एकाची प्रकृती चिंताजनक आहे. शॉन बेलसरे हा 26 वर्षांचा होता. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की रविवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास देवळाली कॅम्प येथून बान स्कूलजवळ राहणारा शॉन दुचाकीनं लॅम रोडवरून जात होता. त्याचवेळी भगूरच्या मारुती मंदिराजवळ राहणारा ओमकार बंडू गायकवाड हा दुचाकीनं येत असताना त्यांची समोरासमोर धडक झाली. या शॉन हा गंभीर जखमी झाला. त्याला देवळाली कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलमध्ये तातडीनं दाखल केलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं, तर जखमी ओमकार याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. विशेष म्हणजे दोघांनी देखील हेल्मेट परिधान केलेलं होतं. शिवाय रस्ता देखील मोठा असताना अपघात कसा काय झाला याबाबत देवळाली कॅम्प पोलीस तपास करत आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.